yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करणे आयुक्त ओंबासे यांच्यासमोर मोठे चॅलेंज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अनधिकृत बांधकामावर लक्ष केंद्रित केले आहे. महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांसंदर्भात त्यांनी direct personal mail I D share केला असून त्यावर तक्रारी करण्याचे आवाहन केले आहे. एवढेच नव्हे तर आता दर शुक्रवारी एक ते दोन या वेळेत बेकायदेशीर बांधकामांबाबत नागरिकांना थेट आयुक्त कार्यालयात तक्रार करता येणार आहे. याशिवाय बांधकाम परवाने देखील शंभर टक्के ऑनलाईन देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. असे असले तरीही महापालिकेतील काही भ्रष्ट आणि दररोज लाखो रुपये कमवणारे अधिकारी या आदेशाला हरताळ फासून मनमानी कारभार करतायत. ऐकताना दिशाभूल करणारी माहिती देणे, इमारतींना वाढीव एफ एस आय देणे, बांधकाम पूर्ण झाल्यानंतर मिळकतदारांना कंप्लीशन सर्टिफिकेट देण्याबाबत दबाव न टाकणे या सर्व गोष्टींमुळे शहरात अवैध बांधकामांचा सुळसुळाट सुटला आहे. महापालिकेचे अनेक अधिकारी अवैध बांधकाम तसेच जिथे मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे थाटली आहेत त्या रस्त्याच्या कडेवरून जातात, मात्र अशा बांधकामांकडे ते दुर्लक्ष करतायत. महापालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी कारवाई केली तरच या सर्व गोष्टींमध्ये पारदर्शकता येईल आणि अवैध बांधकामाला थोडा आळा बसेल, नाहीतर बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात अशी अवस्था होईल. त्यामुळे अवैध बांधकामे रोखणे, त्यांच्यावर कारवाई करणे आणि प्रशासनात पारदर्शकता आणणे हे मोठे चॅलेंज आयुक्तांसमोर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माढा तालुक्यातील श्री क्षेत्र अरण येथे संत शिरोमणी सावता महाराज तीर्थक्षेत्राचा विकास करण्यासाठी जाहीर केला होता शंभर कोटींचा निधी. आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत आवाज उठवल्यानंतर संत सावतामाळी मंदिर परिसरातील पासष्ट हजार चौरस किलोमीटर क्षेत्रावर विकास करण्यासाठी आर्किटेक्ट नियुक्त करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने काढले टेंडर. बर्ड फ्लूमुळे Solapur शहरातील प्रतिबंधित केलेली क्षेत्रे कधी उघडली जाणार? नागरिक झाले त्रस्त, प्रशासनाने निर्णय घेण्याची मागणी. Solapur महापालिकेने स्वच्छ केलेल्या पाचशे त्र्याण्णव ठिकाणी पुन्हा अस्वच्छता दिसल्यामुळे त्या ठिकाणी स्वच्छता विभागाने घेतली मोहीम. राष्ट्रीय लोक अदालतीच्या माध्यमातून Solapur महापालिकेला एकाच दिवसात मिळाला दहा कोटींचा प्रॉपर्टी टॅक्स, दोन हजार आठशे चाळीस मिळकतदारांनी घेतला लाभ. रमजान ईद जवळ आल्यामुळे सोलापुरातील मीना बाजार गर्दीने फुलला, सुमारे सहाशे पेक्षा अधिक स्टॉल्स.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur बाजार समितीच्या माध्यमातून आमदार सुभाष देशमुख विरुद्ध आमदार विजयकुमार देशमुख असा सामना पुन्हा पाहायला मिळणार. उद्यापासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी तीस जणांचा शस्त्र परवाना कायमस्वरूपी केला रद्द. दिल्ली कॅपिटल विरुद्ध लखनौ सुपर जायंट यांच्यात आज दिल्लीच्या मैदानावर रंगणार I P एलचा चौथा सामना. Solapur कृषी उत्पन्न बाजार समिती राष्ट्रीय बाजार समितीमध्ये समाविष्ट झाल्यास होणार नाहीत पंचवार्षिक निवडणुका. उजनी धरणातून सीना नदीत सोडलेले पाण्याचे आवर्तन पूर्ण होईपर्यंत नदीकाठच्या शेतीपंपाचा खंडित केलेला वीजपुरवठा पुन्हा सुरू करण्याची आमदार अभिजित पाटील यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. शेतजमिनीवर अतिक्रमण करून पन्नास हजारांची खंडणी घेतल्याप्रकरणी Solapur आतील एमआयडीसी पोलीस ठाण्यात नीलमनगर येथील अनिल जमादार यांच्या विरोधात गुन्हा दाखल. Solapur आतील भारतीय चौक नवरात्र मंडळाच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख, पत्रकार अविनाश कुलकर्णी, yes news मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे आणि सुरेश फलमारी यांच्या हस्ते चांदीची नाणी देऊन सभासदांचा करण्यात आला सत्कार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका केल्याप्रकरणी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड. कुणाल कामरासह चाळीस शिवसैनिकांवरही गुन्हा दाखल. औरंगजेब कबर परिसरात कडक प्रतिबंध लागू. सतरा सीसीटीव्हीद्वारे नजर. पर्यटकांना फोटो काढणे, रील्स बनवण्यावर बंदी.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
Kia, movement that inspires.
पुरातत्व विभागाच्या ताब्यातील मालेगावचा भुईकोट किल्ला अतिक्रमणांनी गुदमरला. भोवताली अनधिकृत घरांचा फेरा, किल्ल्यावर जाणे मुश्किल. नागपूर शहरातील संचारबंदी पूर्णतः हटवली. पोलीस आयुक्तांनी जारी केले आदेश. हिंसाचाराच्या सहा दिवसानंतर नागरिकांना दिलासा. चेन्नईने मुंबईचा चार विकेट्सने पराभव केला. एमआयने सलग तेराव्या हंगामात पहिला सामना गमावला. रचिन गायकवाडचे अर्धशतक, नूर अहमदचे चार बळी. आयपीएलच्या दुसऱ्या सर्वात मोठ्या स्कोरसह हैदराबादचा विजय. राजस्थानला चव्वेचाळीस धावांनी हरवले. ईशान किशनचे शतक आणि हेडच्या अर्धशतकामुळे केल्या दोनशे शहाऐंशी धावा. भारतीय विद्वान साहित्यिका गायत्री चक्रवर्ती यांना हॉलबर्ग पुरस्कार जाहीर. कोलंबिया विद्यापीठातील पहिल्या कृष्णवर्णीय प्राध्यापक, पद्मभूषण पुरस्काराने आहेत सन्मानित.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
चौथ्या टी ट्वेंटी सामन्यात पाकिस्तानचा एकशे पंधरा धावांनी पराभव. संघ एकशे पाच धावांवर सर्वबाद झाला. मालिकेत न्यूझीलंडची तीन एक अशी आघाडी. फक्त खोक्याबाईचे काय घेऊन बसलात, विधानसभेत सगळे तेच भरलेत. राज ठाकरेंचा विरोधकांसह सत्ताधाऱ्यांना टोला. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, लाडक्या बहिणींना एकवीसशे द्यायचे आहेत, पण मलाही हिशोब द्यावा लागतो. पैशाचे सोंग करता येत नाही. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का? प्रश्न विचारताच छगन भुजबळांची मिश्किल टिप्पणी. म्हणाले, पंचांग पाहून सांगतो आणि ज्योतिषांना विचारतो. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी युपीप्रमाणे कायदा तयार करणार. मेळा प्राधिकरणाचीही होणार स्थापना. मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.